आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क सत्याहत्तर शून्य नऊ एकवीस एकोणपन्नास पंच्याण्णव. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
सांगोला तालुक्यात तरुणाचा खून, संतप्त नातेवाईकांचा महूद दिघंची रोडवर रास्ता रोको. किरकोळ झालेल्या भांडणाच्या रोषातून चिडून तिघांनी मिळून कोयत्यासारख्या मोठ्या धारदार हत्यारानं डोक्यात, मानेवर, छातीवर, हातावर, पोटावर गंभीर वार करून बत्तीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून केला. ही घटना गुरुवार दिनांक सतरा रोजी रात्री दहाच्या सुमारास महूद, तालुका सांगोला येथील साठेनगर समाज मंदिराजवळ घडली. सुनील अनिल कांबळे, वयवर्ष बत्तीस, राहणार महूद साठेनगर, तालुका सांगोला असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस फौज पाट्यासह धाव घेत तातडीने संशयितांना ताब्यात घेतले. दरम्यान सुनील कांबळे खून प्रकरणातील आरोपींना घटनास्थळी आणावं, गुन्ह्यातील मास्टर माइंडला शोधून काढावं या मागणीसाठी मृतांच्या संतप्त नातेवाईकांसह ग्रामस्थांनी आक्रोश करत महूद दिघंची रोडवरील साठेनगर जवळ दीड तास रास्ता रोको केल्यानं काही काळ गोंधळ उडाला होता. पोलिसांनी सुनील कांबळे खून प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिल्यानं रास्ता रोको मागे घेण्यात आला.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.